नमस्कार आणि गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, मी हर्षल आपले स्वागत करतो SYBAच्या या आपल्या फर्स्ट युनिटच्या फर्स्ट लेक्चरमध्ये, ज्याचे नाव आहे फिजिकल सेटिंग ऑफ महाराष्ट्र, महाराष्ट्राची भौतिक रचना. या लेक्चरमध्ये मित्रांनो आपण जे आपलं युनिट 1 आहे त्याचा जे सबटॉपिक्स आपल्याला दिलेले आहेत की आपल्या महाराष्ट्राची जे ऐतिहासिक पार्श्वभूमी, त्यानंतर महाराष्ट्राची रचना कशी झाली आहे या बाबतीत आपण या व्हिडिओमध्ये विचार करणार आहोत आणि या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की महाराष्ट्राचे जे फिजिकल स्ट्रक्चर्स आहेत ते कशाप्रमाणे आता हल्लीच्या कंडिशनमध्ये आहेत आणि याला काय काय कारणीभूत आहे. तर चला, मी हर्षल आपले स्वागत करतो आपल्या SYBAच्या युनिट 1च्या Physical Settings of Maharashtra या लेक्चरमध्ये. तर चला आपण पुढे वळूया. तर मित्रांनो, महाराष्ट्राची ओळख हे तुम्ही जर बघायला म्हटले तर महाराष्ट्र म्हणजे जेव्हा हा महाराष्ट्र स्टेट आहे, हा महाराष्ट्र स्टेट 1 मे 1960 रोजी नव्याने तयार झाला. पण मित्रांनो, हा जर भूखंड बघितला तर या भूखंडावर काही ऐतिहासिक आणि खूप राजकीय घडामोडी झालेल्या आहेत आणि त्या आपल्याला दिसतात मित्रांनो. सातवाहन, वाकाटक, चालुक्य, राष्ट्रकूट, यादव, मराठा, मराठांमध्ये पण छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आणि त्यानंतर मुस्लिमांनी केलेलं शासन, त्यानंतर ब्रिटिशांचं शासन. तर हा सर्व काही मित्रांनो आपण जर आढावा घेण्यात बसले तर ही सर्व काही जी क्रममांडणी आहे यानुसार आपल्याला ऐतिहासिक राजकीय पार्श्वभूमी महाराष्ट्राची सांगता येईल. बट जर मित्रांनो आपण महाराष्ट्राबद्दल बोललो तर महाराष्ट्राची जी रचना आहे ती रचना भाषेनुसार बनलेली आहे. ही महाराष्ट्राची जी रचना आहे ती भाषावार प्रांत रचना आहे आणि ती 1 मे 1960 रोजी भाषेच्या वादामुळे एक नवीन प्रदेश, एक नवीन राज्य म्हणून महाराष्ट्राचा उदय झालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आता आपल्याला स्टडी करायचा आहे जॉग्राफिकल ऍस्पेक्ट जो महाराष्ट्राचा आहे, त्याला आपल्याला जॉग्राफिकल ऍस्पेक्टने बघायचं आहे, जॉग्राफिकल पेहलूने बघायचं आहे. आपल्याला राजकीयरित्या किंवा ऐतिहासिकरित्या या भानगडीत पडायचं नाही आहे की काय काय फॅक्टर्स होते जेणेकरून आपल्या महाराष्ट्राची जी आहे रचना झालेली आहे. आपल्याला हे बघायचं आहे आपल्या करिक्युलम मध्ये की महाराष्ट्र जो आहे, जो आपलं राज्य आहे, आपल्या राज्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे लँडफॉर्म्स आहेत, कोणकोणत्या प्रकारचे वनजीव आहेत, कोणकोणत्या प्रकारचे फिजिकल स्ट्रक्चर आहेत, ज्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे आहे ते नैसर्गिक वैविध्य आहे, त्याचा आपल्याला अभ्यास या प्रकरणामध्ये करायचा आहे. तर चला आपण सर्वात आधी बघू आपल्या महाराष्ट्राची जगामध्ये आणि भारतामध्ये स्थिती काय आहे.
तर जर विचार करायचा झाला स्थान, विस्तार व भौगोलिक क्षेत्रफळाचा, तर महाराष्ट्राचे स्थान हे महाराष्ट्र पश्चिम भारतात अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर आहे. त्याचा विस्तार जर आपण बघितला तर 15 अंश 35 मिनिटे नॉर्थ ते 22 अंश 02 मिनिटे नॉर्थ असा हा अक्षवृत्तीय विस्तार आपल्याला दिसून येतो. तसेच 72 अंश 36 मिनिटे पूर्व ते 80 अंश 54 मिनिटे पूर्व रेखांश असा आपल्याला याचा रेखावृत्तीय विस्तार आपल्याला दिसून येतो. जर भौगोलिक क्षेत्रफळाचा विचार केला तर 3,07,713 चौरस किलोमीटर एवढे भारताचे क्षेत्रफळ आहे आणि हे भारताचे तिसरे सर्वात मोठे राज्य सुद्धा आहे. जर मित्रांनो आपण शेजारील राज्यांचा विचार केला की कोणकोणत्या राज्यांची सीमा जी आहे ती आपल्या राज्याच्या सीमाशी लागून आहे, तर सर्वप्रथम नाव येते मित्रांनो गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, गोवा, दादर आणि नगर हवेली. तर मित्रांनो हे काही आपल्या शेजारील राज्य आहेत. पुढे आपण बघू मित्रांनो महाराष्ट्राची प्रशासकीय विभागणी. महाराष्ट्र मित्रांनो 6 प्रशासकीय विभागांमध्ये आणि 37 जिल्ह्यांमध्ये विभागलेला आहे. त्यामध्ये मित्रांनो आपण जे आपले प्रशासकीय विभाग आहेत ते आहे कोकण. जर मित्रांनो आपल्या प्रशासकीय विभागणीबद्दल बोलले तर त्याचे 6 विभाग आहेत एकूण. पहिला आहे मुंबई म्हणजेच कोकण, अमरावती, नाशिक, औरंगाबाद, पुणे आणि विदर्भ. तर हे मित्रांनो आपले 6 प्रशासकीय विभाग आहेत. जर आपण फिजिकल स्ट्रक्चर, फिजिकल डिव्हिजनचा विचार केला महाराष्ट्राच्या, तर कोकण किनारपट्टी आहे बघा जी अरबी समुद्रालगत आहे. त्यानंतर साह्याद्री पर्वत रांगेने पश्चिम घाट बनलेला आहे. त्यानंतर मित्रांनो महाराष्ट्रामध्ये दख्खनचे पठार आहे ज्याच्यामध्ये आपल्याला काळी मृदा वगैरे भेटते आणि विदर्भाचे मैदान आहे मित्रांनो पूर्वेकडे एक सपाट भाग आहे. असे आपल्याला महाराष्ट्राच्या भौतिक विभागाचे वर्णन करता येते. पुढे बघायचं झाल्यास मित्रांनो तर आपण हे सर्व काही आता डिटेलमध्ये अभ्यासणार आहोत. तर सर्वात आधी आपण बघू कोकण किनारा. तुम्हाला माहितीच आहे की आपल्या महाराष्ट्राची जी समुद्राची लांबी आहे, जो आपल्याला किनारा लाभलेला आहे समुद्र किनारा, तो 720 किलोमीटरचा आहे, बरोबर. तर जर आपण कोकण किनाऱ्याचा विचार केला मित्रांनो तर कोकण किनारा अक्षरशः 30 ते 60 किलोमीटर रुंद आहे. म्हणजे समुद्रापासून ते साह्याद्री पर्वतापर्यंत जो जो काही नॅरो बेल्ट आहे तो नॅरो बेल्ट 30 ते 60 किलोमीटरच्या रुंदीचा आहे मित्रांनो, आणि त्याला आपण कोकण किनारा असे म्हणतो. त्याचे वैशिष्ट्य सांगायचे झाल्यास मित्रांनो, तिथे आपल्याला लाल माती आढळते, जे एव्हिडन्स आहे की तिथे जास्तीत जास्त पाऊस पडतो. अक्षरशः अनुमानित आहे मित्रांनो की तिथे दरवर्षी 4000 मिलीमीटर एवढा पाऊस पडतो. आणि मासेमारी आणि नारळ शेती प्रामुख्याने आणि भात शेती सुद्धा प्रामुख्याने केली जाते. नद्यांचं सांगायचं झाल्यास तर नद्या ज्या आहेत त्या नद्या पश्चिम वाहिन्या आहेत आणि त्या नद्या अक्षरशः ओरिजिनेट होतात साह्याद्री पर्वताच्या पश्चिम भागावरून आणि त्या छोट्याशा नद्या असतात ज्या लवकरात लवकर अरबी समुद्रात जाऊन मिळतात. तर त्यामध्ये नद्या आहेत मित्रांनो कुंडलिका, सावित्री, वैतरणा, दमणगंगा, तेरेखोल या सर्व काही पश्चिम वाहिनी नद्या आहेत मित्रांनो. कारण की साह्याद्री हा खूप अगडबंब पर्वत आहे, ज्यावरून स्लोपमुळे, जो स्लोप आहे त्या स्लोपमुळे नद्या अरबी समुद्राकडे वाहतात, म्हणजेच पश्चिमेकडे वाहतात. विचार करायचा झाला साह्याद्री पर्वतरांगचा तर मित्रांनो पश्चिम घाटामध्ये सरासरी 1200 मीटर उंची एवढं कळसुबाई सर्वात उंच शिखर आपल्या महाराष्ट्राला लाभलेलं आहे. इथे सांगायचं झाल्यास मित्रांनो तर साह्याद्री पर्वतात हिल स्टेशन महाबळेश्वर सारखं हिल स्टेशन साह्याद्री पर्वतात आहे. प्लस तुम्ही बघाल तर माथेरान सारखं हिल स्टेशन तुम्हाला साह्याद्री पर्वतात बघायला मिळेल. त्यानंतर भरपूर असे स्टेशन्स आहेत जिथे भरपूर असे घनदाट असा पहाड आहे. तुम्ही बघाल तर इकडून जर तुम्ही आपल्या भागातून मुंबईला जात असाल तर तुम्हाला कसारा घाट लागतो, तो सुद्धा साह्याद्री पर्वताचा एक भाग आहे. पुढे आपण बघायला जाऊ मित्रांनो तर दख्खनचा पठार आहे. दख्खनच्या पठारामध्ये तुम्हाला माहिती आहे आपण दख्खनच्या पठारावरच राहतो. इथे प्रामुख्याने काळी माती आणि शेतीसाठी योग्य जमीन आढळते आणि ज्या ज्या ठिकाणी नद्यांचे खोरे आहेत त्या ठिकाणी शेतीचा खूप जास्त प्रमाणात विकास झालेला आहे. जसं आपण आपल्या जळगाव जिल्ह्यातच बघितलं तर जळगाव जिल्ह्यात शेतीमध्ये बागायती म्हणजे केळीचे जे उत्पादन आहे ते प्रामुख्याने घेतले जाते. काळी आणि कसदार मृदा असल्या कारणाने आणि आपल्याला तापी नदी आणि पूर्णा नदीचा सहवास चांगल्या प्रकारे लाभल्याने आपल्याकडे चांगल्या आणि उत्कृष्ट प्रकारे केळीचे उत्पादन घेतले जाते. आणि डेक्कन प्लॅटूवर जेथे काळी मृदा आहे आणि तिथे जिथे पाण्याची अवेलेबिलिटी चांगल्या प्रकारची आहे तिथे ऊस, कापूस, सोयाबीन शेती आणि अहमदनगर, बुलढाणा, यवतमाळ या पठारी भागावरील ज्या ज्या ठिकाणी पाणी अवलंबून आहे या ठिकाणी या प्रकारचे पिकं घेतले जातात. पुढे आपण बघू मित्रांनो.
गोदावरी नदी आणि तिच्या उपनद्या. तुम्हाला माहिती आहे की गोदावरी नदी ही नाशिक जवळ उगम पावते आणि बंगालच्या उपसागरात वाहते आणि बंगालच्या उपसागरात तिला नाव पडते दक्षिण गंगा. तिच्या उपनद्या आहेत मित्रांनो मांजरा, वर्धा, पैनगंगा आणि पूर्णा. पूर्णा ही तापी नदीची पण उपनदी आहे मित्रांनो आणि ही पूर्णा जी आहे ही दुसरी पूर्णा आहे जी आपल्या गोदावरी नदीची उपनदी आहे. आपण पुढे बघू कृष्णा नदी आणि तिच्या उपनद्यांबद्दल. तर महाबळेश्वर जवळ या कृष्णा नदीचा उगम होतो आणि ही बंगालच्या उपसागरात वाहते मित्रांनो. ही पश्चिम घाटावरून ओरिजिनेट झालेली ही रिव्हर आहे, ही स्ट्रीम आहे. ती पुढे जाऊन भीमा, कोयना, पंचगंगा, दूधगंगा यासारख्या उपनद्यां सहाय्याने ही पश्चिम बंगालपर्यंत जाते आणि तिथे जो आपला पश्चिम बंगालची खाडी आहे त्या ठिकाणी याचा विलय होतो मित्रांनो. पुढे बघायचं झाल्यास तर तापी नदीबद्दल आपण बोलू. ही पश्चिम वाहिनी नदी आहे मित्रांनो. तापी नदी अक्षरशः बैतूल जिल्ह्यामधून निघते. बैतूल जिल्ह्यात तिचा उगम आहे सातपुड्यातून आणि अरबी समुद्रात वाहते. खानदेशात कापूस शेती व जळगाव जिल्ह्यामध्ये स्पेशली हे जे आपलं केळीचं उत्पादन आहे या तापी नदीच्या पाण्याचा उपयोग होतो आणि याच कारणास्तव आपल्या जो जळगावचा भाग आहे या जळगावच्या भागामध्ये शेतकरी चांगले सुखी आहेत आणि चांगल्या प्रकारे शेतीचं उत्पादन तापी नदीच्या पाण्यामुळे होते. तर आपण बघितलं की या नदीच्या कोणकोणत्या उपनद्या आहेत तर त्यामध्ये येते पूर्णा, त्यानंतर गिरणा, त्यानंतर पांझरा. गिरणा नदी ही जळगाववरून वाहते, पूर्णा नदी ही मुक्ताईनगर जवळून वाहते आणि पांझरा नदी ही सुद्धा जळगावच्या शेजारीच आहे. कोकण नद्या जर आपण बघितलं तर वैतरणा, सावित्री, कुंडलिका, दमनगंगा या सर्व पश्चिम वाहिनी नद्या आहेत आणि मासेमारीसाठी खूप महत्त्वपूर्ण नद्या आहेत. तर मित्रांनो आपण असा निष्कर्ष काढू शकतो की महाराष्ट्राचे कोकण, साह्याद्री, दख्खन आणि नद्या, त्यामध्ये आपण अभ्यासलं गोदावरी, कृष्णा, तापी यांचे भौगोलिक वैशिष्ट्य शेती, पर्यटन आणि अर्थव्यवस्थेला एक चांगल्या प्रकारे आकार देतात. आणि याचे महत्त्व सांगायचे झाल्यास भौतिक भूगोलामध्ये म्हणजेच फिजिकल जिओग्राफीमध्ये शाश्वत विकास आणि पर्यावरण संरक्षणासाठी याचा आपण उपयोग करू शकतो. तर मित्रांनो शाश्वत विकास आणि पर्यावरण संरक्षण याची आता काळाची गरज आहे, कारण की जे नॉन रिन्युएबल रिसोर्सेस आहेत, जे आपण खूप मोठ्या प्रमाणात वापरतो आहे, तिथे आपल्याला सस्टेनेबिलिटीची गरज आहे. तिथे आपल्याला दुसऱ्या पर्यायाची आणि ज्यामुळे पर्यावरणाला काही हानी होणार नाही अशा उपायांची गरज आहे. तर तिथे आपल्याला भौतिक भूगोल जो आपल्या महाराष्ट्राचा आहे हे अभ्यासल्याच्या नंतर आपल्याला तिथे हा उपयुक्त ठरतो. आणि तुम्हाला एक आव्हान आहे माझ्याकडनं की महाराष्ट्राच्या भौगोलिक वैशिष्ट्यांचा तुम्ही चांगल्यारीत्या अभ्यास केला पाहिजे. आणि आमचं असं मत आहे प्राध्यापकांचं की तुम्ही हे फक्त थिओरॅटिकलीच नव्हे तर तुम्ही प्रॅक्टिकली तिथे भेट देऊन वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रांच्या फिजिकल ठिकाणी, जसं की माथेरान झालं, जसं की आपला कोकण भाग झाला, जसं की आपल्या प्लॅटूचा जो खचदरी आहे जी सातपुडा पर्वतामध्ये निर्माण झालेली आहे, जसं की आपल्या नद्यांची खोरे आहेत, तिथे चालणारी मासेमारी आहे, इथे तुम्ही वैयक्तिकरित्या भेट देऊन जर तुम्ही तो फिजिकली जे तुम्हाला लुत्फ मिळेल, जे तुम्हाला नॉलेज मिळेल, ते खूप अतिउत्तम क्वालिटीचे ठरणार आहे मित्रांनो. तर आशा आहे की तुम्ही हे फील्ड ट्रिपला जाल. तर येथे आपलं लेक्चर हे संपते. माझं नाव हर्षल आणि आपण हे लेक्चर संपवलेलं आहे. धन्यवाद.